तर मित्रांनो, आपण पणजीतून निघालो होतो आणि शिरोडा या ठिकाणी पोहोचलोय. शिरोडा बीच साईडलाच आहे, मी सकाळी दाखवतो तुम्हाला मॉर्निंगला. तर ही आपल्याला रूम मिळाली आहे राहायला. 4 जण आहे आपण, वैभव, मी आणि गोपाळ आणि सूरज, 4 जण आहे. तर आता आराम करतो मस्तपैकी. टिल then good night, आपण सकाळी भेटू. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सकाळचे 6 वाजलेत. आता आपण आवरून रेड्डीचा गणपती स्वयंभू मूर्ती आहे तिकडे, तर तिकडे जातोय. आणि आता बीच दाखवतो तुम्हाला मस्तपैकी. तर फायनली मित्रांनो, आपण रेडी या गावात आलोय. रेडी हे गाव मूळतः 3 गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. पहिली गोष्ट म्हणजे इथे असणारं हे स्वयंभू मंदिर गणपतीचं. दुसरी गोष्ट म्हणजे यशवंतगड किल्ला म्हणजेच रेडीचा किल्ला, आणि तिसरी गोष्ट म्हणजे रेडीचं बंदर.
तर मित्रांनो, फायनली आपण रेडीच्या किल्ल्यावरती आलोय आणि आल्या आल्या ही गोष्ट अतिशय चांगला उपक्रम, गड किल्ले स्वच्छता आणि मस्त वाटतं हे बघून. म्हणजे लास्ट टाइम मी आलो होतो, पण लास्ट टाइम असं काही प्रोव्हिजन नव्हतं इकडे कचरा टाकण्यासाठी वगैरे, तर अतिशय चांगली गोष्ट आहे. तर चला किल्ल्यावरती जाऊया. मित्रांनो, रेडीचा किल्ला जो आहे तर तो मुख्यतः समुद्रावरून होणाऱ्या व्यापारावरती कंट्रोल ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता आणि तो अगदी रेडीची खाडी जी आहे त्याच्या एकदम मुखावरती आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ना, या किल्ल्यावरती तुम्हाला भरपूर अवशेष बघायला मिळतील जे की दुसऱ्या किल्ल्यावरती मिळणार नाहीत. बऱ्यापैकी शाबूत असणारा हा किल्ला आहे.
मित्रांनो, यशवंतगडाला एकाच्या आत एक असे एकूण 5 दरवाजे आहेत. त्यापैकी हा पहिला दरवाजा आपण आता सध्या उभे आहोत ते. आणि या दरवाजाच्या बाजूलाच एक भिंत आहे. त्या भिंतीमध्ये झाड उगवल्यामुळे काय परिस्थिती झाली त्या भिंतीची बघा थोडं. भिंत ढासळलेली आहे बघा ही.
बोल.
त्याबद्दल आपण अजिंक्यताराच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, ऐकलं होतं आपण. पूर्ण भिंत आता ढासळली आहे याची. आणि याच बिगाच्या
अरे भिंत ढासळली पण इकडे कसं करायचं पोरांचं बाबा. इकडे पण आहे का?
this is private property. चालूच होती. तर मित्रांनो, हा जो माझ्या मागे तुम्ही बघत आहात हा यशवंतगडाचा दुसरा दरवाजा आहे. दुसऱ्या दरवाजातून आतमध्ये आल्यानंतरच एक खंदक लागतोय. हा खंदक जवळपास 20 फूट उंचीचा आहे आणि पूर्ण दगडात बांधून काढलेला आहे. जबरदस्त रे. आणि पूर्ण किल्ल्याच्या भोवती असा खंदक आहे हा. दुसऱ्या दरवाजातून थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला खंदक लागतोय आणि खंदकापासून थोडंसं पुढे आलं की हा तिसरा दरवाजा आणि हा तिथला मुख्य दरवाजा असं सांगितलं जाते. मित्रांनो, या आहेत देवड्या. याचा वापर यासाठी व्हायचा की पहारेकरी वगैरे इथून बसून पहारा देत होते.
थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला अजून एक दरवाजा लागतोय. हा चौथा दरवाजा किल्ल्यावरचा. आणि प्राचीन काळी इथं हे होतं, दरवाजा असायचा मोठा लाकडाचा, तो बंद असताना या दरवाजाचा वापर केला जात होता आतमध्ये जायला यायला. याला दिंडी दरवाजा म्हणतात.
मित्रांनो, हे स्ट्रक्चर नेमकं काय आहे जरा बघूया आपण आतमध्ये जाऊन. वा मित्रांनो, हीच कदाचित राजसदर असावी असं वाटतंय मला तर, कारण इकडे जर बघितलं तुम्ही स्ट्रक्चर वगैरे सगळं तर सेम राजसदर टाईप आहे सगळं.
राजसदरेमध्ये आतमध्ये रूम पण आहेत छोट्या छोट्या, इकडे पण आहे छोटीशी रूम. अरे अजून एक आहे आतमध्ये त्याच्या. ती रूम आहेत रे, ही लास्टची रूम. काय समजतच नाही नेमकं कुठे काय आहे.
ठीक आहे,
अरे हे काय आणि परत
पूर्ण बुलबुल आहेत वाटते.
हा भूल भुलैया आहे सब.
एकामध्ये एक, एकामध्ये एक, एकामध्ये
बाबा ते बघ तिकडे पण आहे एक रूम. कळतच नाही कुठल्या रूम मधून कुठे जात आहे. याच्या पुढे असणार हे बघ, हे आलो बाहेर आता आपण.
डायरेक्ट बाहेर जाते.
मित्रांनो इकडे राजसदरेच्या थोडंसं पुढं आलं ना की इकडे पण खूप सारे अवशेष आहेत आणि इकडे पण राजसदर टाईप वाटतंय काहीतरी. भरपूर मोठा एरिया आहे आणि बांधकामावरून आणि काही अवशेष आहेत ना त्याच्यावरून तर वाटतंय की इकडे पण दुसरी राजसदर असावी. मित्रांनो आता जे आपण अवशेष बघितले थोड्या वेळापूर्वी तर ते काय होते समजत नव्हतं आपल्याला. तर हे I think pillar असावे तेव्हाचे, कारण हा एक इंटॅक्ट स्ट्रक्चर आपल्याला मिळाले इथे, पण तो आडवा झाला असा. आणि हे त्याच्यावरचे असे हे खडक आहेत. हो, हा असा जो पडलाय तो असा असणार आहे तेव्हाच्या काळात, असं पडल्यावरून वाटतंय ते तसं. आणि मित्रांनो थोडंसं आपण पुढे आलो तर आपल्याला बीच पण दिसेल इकडे. इकडे बीच पण आपल्या किल्ल्यावरून दिसू शकतो.
हा आहे अरबी समुद्र आणि ही आहे रेडीची खाडी. इकडे इथे असा संगम झालेला आहे दोघांचा, पण अतिशय सुंदर वाटतं इकडे. ही खाडी आहे इकडे आणि या खाडीमधून ते अरबी समुद्रामार्गे होणाऱ्या व्यापारावरती लक्ष ठेवण्यासाठीच हा किल्ला बांधण्यात आला होता. या किल्ल्याचं महत्त्व हेच आहे की इथून जो होणारा व्यापार होता ना, तर त्यावरती आपण कंट्रोल ठेवावा या हेतूने बांधलेला हा किल्ला आहे.
मित्रांनो, अशी आपली यशवंतगडाची फेरी झालेली आहे आणि आता आपण थोडं यशवंतगडाच्या इतिहासात डोकावून पाहूया. यशवंतगड हा नक्की 610 ते 611 या काळात चालुक्य राजा सत्यराजा याने बांधला असावा अशी शक्यता आहे. नक्की त्याचा पुरावा उपलब्ध नाही आहे, परंतु याचा ज्ञात इतिहास चालू होतो तो आदिलशहापासून. आदिलशहाने हा किल्ला जिंकून घेतला. त्याच्यानंतर आदिलशहाकडून हा किल्ला गेला वाडीच्या सावंतांकडे आणि वाडीच्या सावंतांकडून हा किल्ला शिवछत्रपतींनी जिंकून घेतला. तर एवढाच इतिहास सध्या तरी माहीत आहे प्रायव्हेट प्रॉपर्टी म्हणून. तर कशी ही एक आपली एक ऐतिहासिक वस्तू आहे, याचं कसं प्रायव्हेटायझेशन होऊ शकतं मला समजत नाही. आणि आपलं सरकार देखील किती उदासीन आहे बघा.
मित्रांनो, मला एक गोष्ट वाटते की हे आपल्या महाराजांचे गड किल्ले आहेत, तर हे प्रायव्हेट असू नयेत, कारण हे सरकारच्या अंडर जेवढे असतील तर तेवढं जास्ती त्यांचं संवर्धन होईल. भले होईल किंवा न होईल, पण ॲटलिस्ट सरकारच्या जरी अंडर असतील तरी काही प्रायव्हेटायझेशनचं काम काही होणार नाही तिथे, त्यासाठी म्हणतो, बाकी काही नाही.
बरोबर आहे, हे प्रायव्हेटायझेशन व्हायला नाही पाहिजे ऐतिहासिक जे वस्तू आहेत कोणत्या तरी. आणि प्रायव्हेटायझेशनमध्ये तेवढं त्याचं निगा राखली जाईल नाही जाईल याची काय गॅरंटी नाही आहे.
बरोबर.
आणि या किल्ल्याचं जर संवर्धन जर करायचं म्हटलं तर सगळ्यात आधी हे जे झाड वगैरे आहेत, ते झाडं वगैरे उगवलेले आहेत, ते झाडं वगैरे सगळे काढून टाकायला लागणार आहेत, नाहीतर थोड्या दिवसानं ह्या पण वास्तू आपल्याला दिसणार नाहीत.
आणि मेन म्हणजे काय मित्रांनो, जर प्रायव्हेटमध्ये असेल किल्ला तर त्याला एकतर आर्किओलॉजीची परमिशन नसते, म्हणजे ते त्यांच्या अंडर येणारच नाही, ते फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अंडर येणार नाही किंवा गव्हर्नमेंटच्या, स्टेट गव्हर्नमेंट किंवा भारत सरकार कशाच्याच अंडर नसणार ते. त्यामुळं जुनी वास्तू पाडून नवीन जरी बांधली तरी कोणी त्याला ऑब्जेक्शन घ्यायला नाहीये,
देऊ शकत नाही त्याला ऑब्जेक्शन.
तर मित्रांनो, एवढा सगळा आपल्याला खजिना मिळाला यशवंतगडावरती. काय बोलायचं आता,
तरी आपण जास्त वेळ अजून थोडं थांबलो तर अजून भेटला असता आपल्याला.
हो.
आणि हे खूपच शर्मेची गोष्ट आहे. हे गड किल्ल्यांवर हे असल्या गोष्टी भेटणं म्हणजे खरंच खूप त्रासदायक आहे.
ठीक आहे, आपण आपलं काम करत राहू. लोक सुधारतील तेव्हा सुधारतील. समाज प्रबोधन आपण करत राहू. तर ठीक आहे मित्रांनो, चला आपण नेक्स्ट गडावरती आता भेटूया. तोपर्यंत इतिहास वाचत राहा, इतिहास समजून घ्या, प्रगती करा, शिका आणि हां,
आणि प्लीज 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 ह्या गोष्टी थोड्या लक्षात ठेवा आणि तुम्हीही करू नका, दुसऱ्यालाही कोणाला करू देऊ नका.
till then bye bye, tata, Jai Jijau, Jai Shivray, Jai Shambhuraje.